रोहा शहरात अष्टमी या ठिकाणी व्यायामशाळा आणि अद्ययावत जिम तयार करणे या कामाचे भूमिपूजन आणि स्वर्गीय दत्ताजीराव तटकरे ब्लड बँक आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सचा लोकार्पण सोहळा खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला.
रोहा अष्टमी नगर परिषद हद्दीतील अष्टमी या ठिकाणी व्यायामशाळा आणि अद्ययावत जिम तयार करणे या कामाचे भूमिपूजन आणि स्वर्गीय दत्ताजीराव तटकरे ब्लड बँक आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सचे लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते आणि महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष मधुकर पाटील, सरचिटणीस विजयराव मोरे, प्रशासक तथा मुख्याधिकारी पंकज भुसे, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, आप्पा देशमुख आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. याविषयी राम मारुती चौक या ठिकाणी मारुती मंदिर नूतनीकरण भूमिपूजन सोहळ्याच्या सभेत बोलताना खासदार सुनील तटकरे म्हणाले, रोहा नगर परिषद हद्दीतील दोन ते अडीचशे कोटी रुपयांची कामे झाली असून ते राज्य सरकारची नाही तर रोहा नगर परिषदेचे आहेत. मी आज या शुभारंभ प्रसंगी आपणास सांगतो की हॉस्पिटल विषयी लवकरच गोड बातमी घेऊन येणार असून लवकरच रोह्यात अद्ययावत मल्टिप्लेक्स हॉस्पिटलचा आराखडा तयार करून भूमिपूजन करून कामाचा शुभारंभ करण्यात येईल, असे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले आहे.
त्याचा एक अभिमान रोहेकर नागरिक म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा या ठिकाणी. मगाशी आदित्यने विस्तृतपणाने ब्लड बँकेच्या बाबतीमध्ये माहिती आपल्या सर्वांच्या समोर ठेवली, त्यामुळे त्याच्याही बाबतीमध्ये मी या ठिकाणी बोलणार नाही. परंतु आज आपल्याला अनेक वेळा असं वाटत असतं की ज्यावेळेला एखाद्या रुग्णाला रक्ताची गरज असते त्याला सरळपणाने त्या रक्ताची गरज त्या ठिकाणी असावी लागते, परंतु तसं नाही. आज वेगवेगळे आजार आहेत, वेगवेगळ्या आजारासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं रक्ताचे जे काही त्या ठिकाणी पृथक्करण असतं, प्लाझ्मा असेल, प्लेटलेट असेल, अनेक वेळा डेंग्यू झाल्याच्यानंतर खूप खाली प्रमाणामध्ये प्लेटलेट्स येतात, प्लेटलेट्स चढवायला लागत असतात, प्लाझ्माची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती असते. आणि आजच्या आपल्या या ब्लड बँकेतून म्हणजे पनवेल ते महाड अशा दोन्ही शहर म्हणजे जवळपास ते दीडशे किलोमीटर अंतरावरती आहे, या दीडशे किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये माझ्या रोह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी अशा पद्धतीची अद्ययावत ब्लड बँक त्या ठिकाणी होते. मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो की इतक्या प्रचंड प्रमाणावरती रोहा शहरामध्ये कामं झाली, त्याच्यामध्ये नगरपालिकेच्या फंडातून एकही रुपया प्रशांती त्या ठिकाणी खर्च झाला. सुभाष राजे पण या ठिकाणी आहे, एकही रुपया नगरपालिकेच्या फंडातून खर्च झालेला नाही. या सगळ्या कामाच्यासाठी जर काही संबंध खर्चाचा तपशील या ठिकाणी द्यायचा झाला तर किमान दोनशे अडीचशे कोटी रुपयाचा निधी या सोळा शहरामध्ये आला असेल, राज्य सरकारच्याकडून आम्हाला आणण्यामध्ये यश मिळालं. पण आज पत्रकार मित्रांना रोहेकरांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय, या ज्या काय दोनशे अडीचशे कोटी रुपयाच्या मालमत्ता झाल्या या सगळ्या मालमत्ता राज्य सरकारच्या नाही, त्या माझ्या रोहा नगरपालिकेच्या आहेत. त्याचाही आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. संबंध MAHARASHTRA मध्ये वेगवेगळ्या क वर्ग नगरपालिका असतील, ब असतील, अ वर्ग नगरपालिका असतील, काही क वर्ग महानगरपालिका असतील, त्यांच्या मालकीच्या जेवढ्या आज वास्तू त्या ठिकाणी नाही तेवढ्या माझ्या रोहाच्या वास्तू या ठिकाणी धावीर महाराजांच्या आशीर्वादातून आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी करता आल्या, याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.